खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.
आमदार सुहास भैय्यांचा गनिमी कावा ठरला यशस्वी. पुन्हा एकदा विटेकरांनी दिली शिवसेनेला साथ. विटा नगरपालिकेत शिवसेना आली सत्तास्थानी. राजकीयदृष्ट्या संवेदनशील बनलेल्या विटा नगरपालिकेच्या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचे खानापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुहास बाबर यांच्या नेतृत्वाला विटेकरांची भक्कम साथ मिळाली आहे. यावेळी विटा नगरपालिकेत सत्तांतर घडवून राजकीय सीमोल्लंघन एक नवा इतिहास घडवला. विधानसभेच्या निवडणुकीत विजयाचा गुलाल उधळत विधानसभा गाठलेल्या आमदार सुहास बाबर यांनी नुकतीच विजयाची वर्षपूर्ती साजरी केली. स्वतः विधानसभा गाठली, आता कार्यकर्त्यांना विटा नगरपालिकेत सत्ता आणण्याची आमदार सुहास बाबर यांच्यासमोर खरी कसोटी होती. मात्र वर्षभरात मतदारसंघात केलेल्या विकास कामांच्या भरवशावर आमदार सुहास बाबर यांनी विटा नगरपालिकेत सत्तांतर घडवण्याचे अग्निदिव्य पार करत आपला पॉलिटिकल परफॉर्मन्स सिद्ध केला आहे. आमदार सुहास बाबर आणि त्यांचे ज्येष्ठ बंधू जिल्हा बँकेचे संचालक अमोल बाबर यांनी विधानसभा निवडणुकीप्रमाणे गनिमी काव्याने ही निवडणूक अत्यंत गोपनीयतेने लढवली. दिवसागणिक बदललेली राजकीय परिस्थिती यामुळे विटा पालिकेच्या निवडणुकीला प्रचंड महत्त्व आले होते. माजी नगरसेवक महेश कदम, युवा नेते भालचंद्र कांबळे, युवा नेते ॲडव्होकेट धर्मेश पाटील, रोहित पाटील, माजी नगरसेवक सीताराम बुचडे, संजय तारळेकर, विशाल तारळेकर, निलेश दिवटे असे विट्याच्या राजकारणातील दिग्गज पूर्वाश्रमीचे मोहरे आमदार सुहास भैय्यांसोबत आल्याने पालिका निवडणुकीत धक्कादायक निकाल लागेल अशी आशा बाबर समर्थकांना होती. भाजप उमेदवारांच्या प्रचारार्थ पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, आमदार गोपीचंद पडळकर, माजी मंत्री सुरेश खाडे, माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर यांच्या सभा झाल्या, तर शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ केवळ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा झाली. मात्र विट्यातील जनतेने तब्बल तीन हजार एकशे चौऱ्याण्णव मतांचे मताधिक्य देत शिवसेनेच्या पहिला नगराध्यक्ष होण्याचा बहुमान सौ काजल म्हेत्रे यांना देत दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत एक नवा इतिहास घडवला. राज्यातील बदललेल्या राजकीय समीकरणामुळे विटा पालिकेची समीकरणे बदलली होती. विटा पालिकेच्या निवडणुकीत चुरस वाढलेली होती. दिवंगत आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या पश्चात होत असलेली विटा नगरपालिकेची निवडणूक पहिलीच होती. त्यामुळे बाबर गटाची धुरा आमदार सुहास बाबर यांच्यावर होती. हाय व्होल्टेज लढतीमुळे विटा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निकालाकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले होते. त्यामुळे आमदार सुहास बाबर यांनी विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर गनिमी काव्याने व्यूहरचना आखत ज्येष्ठ बंधू अमोल बाबर यांच्या साथीने आपल्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या बळावर विटा पालिकेची निवडणूक ताकदीने लढवली. त्यामुळे विटा नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने पाटील आणि बाबर गटात राजकीय अस्तित्वाची लढाई झाली.
पाटील गटाचे सर्वेसर्वा माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांचे धुरंधर नेतृत्व सरस ठरणार की शिवसेनेचे आमदार सुहास बाबर यांचा गनिमी कावा यशस्वी ठरणार, याचीच सर्वांना उत्सुकता लागली होती. मात्र शिगेला पोचलेली ही उत्सुकता धक्कादायक निकालाने संपुष्टात आली. विटा पालिकेत अवघे दोन नगरसेवक संख्याबळ असणाऱ्या शिवसेनेने धक्का देत नगराध्यक्षपदासह बावीस नगरसेवक निर्विवाद मोठ्या मताधिक्याने निवडून आणत विटा पालिकेवर शिवसेनेच्या विजयाचा भगवा फडकवला. विटा नगरपालिकेवर विजयाचा झेंडा फडकवला. हा ऐतिहासिक क्षण विटा नगरपालिकेच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरला गेला आहे. एकंदरीत आमदार सुहास बाबर यांनी आपले नेतृत्व विटा नगरपालिकेच्या राजकारणात एक नवा इतिहास घडवून सिद्ध केले. आमदार सुहास भैयांचा गनिमी कावा यशस्वी ठरला असून तो राजकीय पटलावर चर्चेत आला आहे. पाटील गटाच्या पंचावन्न वर्षांच्या सत्तेला सुरुंग लावत बाबर पॅटर्न चा नवा डाव विटा नगरपालिकेच्या राजकारणात सक्रिय झाला आहे.